Hi everyone, welcome back to our channel. आणि होप सो सगळे खूप छान मजेत असाल. तर माझं सकाळचं ना टिफिन वगैरे झाला होता, म्हणजे मिस्टर ऑफिसला गेले होते आणि त्याच्यानंतरचा दिवसाचा दुसरा पार्ट माझा स्टार्ट झाला होता. कारण आता मुलांना सुट्ट्या लागल्यात, तर ना सुट्ट्यांमधलं रुटीन हे खूप वेगळं असतं आणि स्कूल चालू असतानाचं रुटीन खूप वेगळं असतं. तर आता सुट्टी लागली ना तेव्हापासून मग नाश्ता, जेवण, मग परत मधल्या वेळेत काहीतरी स्नॅक्स आणि परत जेवण किंवा असं मध्ये मध्ये असं बऱ्याच वेळा म्हणजे 90% टाईम आपला किचनमध्ये जात असतो. तर म्हटलं चला, त्याच्यामुळे काय झालं ना, आणि माझ्याकडे सध्या ना खूप काही काही कामं आलेत, तर त्याच्यामुळे काय झालं, माझी ना रोजची कामं पण माझी पेंडिंग राहत आहेत आणि एक्स्ट्राची जी कामं आली आहेत ना ती पण वेळेवर होत नाही आहेत. म्हटलं चला आपण एक ट्राय करूया. म्हणजे खूप ना मी यूट्यूबवर वगैरे ऐकलं होतं की टू do list बनवायची किंवा आपले जे काही करायचं आहे ना ते लिहून ठेवायचं. म्हटलं चला आपण ट्राय करूया. तर तेच माझं इथे चालू होतं. मी ना इथे टू do list बनवली, म्हणजे 2-3 एकाच दिवसाची नाही बनवली की ह्या 2-3 दिवसांमध्ये मला ना काही काही गोष्टी कंप्लीट करायच्या आहेत ना ते सगळं मी लिहिलं. तर मग त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी होत्या, ते मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच. तर त्याच्यानंतर इथे मुलं उठली होती, तर त्यांना नाश्ता करायचा होता. हा एक मोठा वेगळा स्ट्रगल असतो की रोज नाश्त्याला काय करायचं, कारण ना माझ्या दोन्ही मुलांची स्कूल ना सकाळी असते, तर इतर वेळेस ना त्यांच्या नाश्त्याचं काही टेन्शन नसतं, फक्त संडेच्या दिवशी नाश्ता असतो. मग संडेचा एक दिवस ॲडजस्ट होऊन जातो काहीतरी. पण आता 2 महिने रोज नाश्त्याला काय करायचा हा प्रश्नच आहे. मग आज द्विती स्वतःहून म्हटली की आपण ढोकळा करूया, मला चालेल ढोकळा, कारण आमच्या घरामध्ये ढोकळा कुणालाच आवडत नाही, फक्त मला आवडतो. बाकी द्विती, हर्ष किंवा तिच्या पप्पांना पण ढोकळा आवडत नाही. पण आज ती म्हटली तर ते ऐकून मला खूप बरं वाटलं. म्हटलं चला ढोकळ्याचं मग रेडीमेड पीठ घेऊन आली. मला तर वाटतं वर्षातून एखाद्या वेळेस आमच्याकडे ढोकळा बनत असेल. तर मग ढोकळ्याचं रेडीमेडच पीठ आणलं. त्या पातेल्याला मी तेल वगैरे लावून घेतलं आणि पाण्यामध्ये हे पीठ मिक्स करून मग पातेलं ठेवलं होतं एक प्रीहीट व्हायला गॅसवर. मग त्याच्यावरच आता मी हे ढोकळ्याचं पीठ ठेवून देते. आणि ना ढोकळ्याचं पीठ ठेवलं आहे तोपर्यंत म्हटलं चला माझे कपडे धुवायचे बाकी होते. आणि कपडे ना असे खूप जास्त नसतात, रोजच्या रोज धुतले की, म्हणजे रोजच्या रोज कपडे हाताने धुतले ना की जास्त पडत नाहीत. मग म्हटलं चला ढोकळ्याचं व्हायला 20-25 मिनटं लागतील, तोपर्यंत म्हटलं आपण कपडे धुवून घेऊया. मग मी कपडे धुवून घेतले आणि द्वितीकडे सुकत टाकायला दिले, ज्याच्यामुळे मग माझं कपडे सुकत टाकण्याचं काम पण होऊन गेलं, तिला पण काहीतरी एक ॲक्टिव्हिटी मिळाली आणि माझं काम म्हणजे मेन म्हणजे माझं काम लवकर झालं. नाश्ता वगैरे करून झाला, म्हटलं चला आता हे भांडे पण घासून घेऊया, कारण परत पुढच्या वेळेस जेव्हा किचनमध्ये येऊ ना तेव्हा हे किचनमध्ये जर बेसिनमध्ये 2-4च भांडे होती, पण ती 2-4 भांडे पण ना कंटाळा आणतात. म्हटलं तसं नको व्हायला, म्हणून मग किचन आवरून घेऊया.
आणि किचन वगैरे आवरून झालं. त्याच्यानंतर ना बघा काय होतं, माझ्याकडे ना ह्या साड्या आल्या होत्या फॉल बिडिंगसाठी. जवळजवळ 8-10 दिवस झाले असतील, पण माझं रोजचं चाललेलं, हां ठीक आहे आत्ता करू नंतर करू, कारण त्यांना अर्जंट नव्हत्या. मग माझं तेच चालू होतं, ठीक आहे नंतर करू नंतर करू. पण मला हे माहिती होतं हे नंतर करू नंतर करू ना माझ्या एकदम अंगलट येणार आहे, म्हणजे एकदमच मला घाई होणार. म्हटलं चला आज लिस्ट बनवली ना, त्याचाच हा फायदा झाला की मी ही गोष्ट मनावर घेतली आणि त्या साड्या मग म्हटलं चला यांचे फॉल आणायचे होते आणि 2-3 ब्लाऊजचे पण अस्तर आणायचे होते. म्हटलं ते काम आधी करून घेऊया. मग नाश्ता वगैरे करून झाला आणि मग मी त्या साड्यांचे फॉल आणि अस्तर वगैरे घेऊन आले. दुपारी सगळं वेळ त्याच्यातच गेला. मग आमचं दुपारी जेवण वगैरे पण झालं आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 4 एक वाजले होते. मग 4 वाजता परत मुलांना भूक लागते 4-5 वाजता, तर त्यांना ना बरेच दिवसापासून मिल्कशेक, चॉकलेट मिल्कशेक प्यायचं होतं. म्हटलं चला आज बनवूया आणि तुमच्याबरोबर पण रेसिपी शेअर होईल. तर ते हर्षीजचं जे चॉकलेट सिरप असतं ना ते मी यूज करते आणि त्याच्यामध्ये मग साखर टाकते. खूप इझी, पटकन आणि एकदम सिम्पल रेसिपी आहे आणि छान तयार होतं. तर याच्यामध्ये जी आता मी तुम्हाला साखर टाकलेली दिसेल ना, हे प्रमाण पण जास्त आहे, एवढ्या साखरेची गरज नव्हती त्याच्यामध्ये. आणि ह्या चॉकलेट ना मिल्कशेकला आपल्याला बाहेर बऱ्यापैकी 50-60 रुपये द्यावे लागतात. त्याच्यापेक्षा ना घरी जर एक सिरपचं बॉटल आणून ठेवली ना तर त्याच्यामध्ये बऱ्याचदा आपण घरच्या घरी छान सिरप बनवू शकतो. त्याची टेस्टही सेम तशीच लागते आणि छान तयार होतं. तर चला, तर ते बनवून वगैरे झालं आणि मग मी आता हे गाळून वगैरे मुलांना देते. आणि मग ना हर्षला तसं ऑलरेडी थोडाफार खोकला होता, पण मग दुपार म्हणजे सकाळपासून तो अजून थोडा जास्त खोकायला लागला होता. दुपारी तसं त्याला मी चॉकलेट मिल्कशेकला नाहीच बोलत होते, पण त्याने खूपच हट्ट केला, ऐकायलाच तयार नव्हता. म्हटलं ठीक आहे चला देऊया. आणि मग संध्याकाळी ठरलं की त्याला डॉक्टरांकडे घेऊन जाऊया. आणि मग त्याच्यासाठी म्हटलं डॉक्टरांकडे गेलं की तिकडे वेळ जाणार आणि मग कुठूनही बाहेरून आलं ना की थोडासा कंटाळा तर येतोच आपल्याला, परत कामं करा किंवा जेवण वगैरे बनवा. तर म्हटलं चला संध्याकाळची तयारी ना आपण थोडं म्हणजे 5-6 वाजता थोडं लवकर जेवण बनवून घेऊया. मग तेच माझं चालू होतं. डाळ भाताचं कुकर वगैरे लावून झालं होता, चपाती भाकरी वगैरे पण मी करून घेतली होती. आता म्हटलं डाळीला फोडणी देऊन घेऊया. आणि ना आधी मी म्हणजे डाळ वरण करायची ना तर त्याच्यामध्ये ना हे घालायची, टोमॅटो घालायची. पण मी एकदा मध्ये ना यूट्यूबवर किंवा इन्स्टावर असे रील्स बघितले होते की तुरीच्या डाळीमध्ये टोमॅटो वापरत नाहीत. म्हटलं ठीक आहे चला, त्याचं काहीतरी केमिकल रासायनिक असं काहीतरी प्रक्रिया आहे, पण म्हणजे मला काही एवढं ते समजलं नाही. पण म्हटलं ठीक आहे चला ट्राय करूया. त्यामुळे ना आता मग मी डाळीमध्ये मोस्टली नाही घालत, पण कधीतरी करते यूज. तर साधी अशी फोडणी दिली, माझ्याकडे हिंग नव्हतं म्हणून मग हिंग नाही टाकलं फोडणीला. आणि मग गरजेनुसार त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलं.
आणि आता काय करते मी, म्हणजे मी असं बऱ्याचदा करते, जर जेव्हा ना आता डाळीला फोडणी दिली पण जेवायला अजून बराच टाईम आहे, मग अशा वेळेस ना मी फक्त फोडणी देऊन ठेवते डाळीला आणि तिला उकळी नाही काढत, कारण मग जेव्हा परत गरम करावी लागते तर कधी कधी डाळ जास्त घट्ट होते, मग ती एकदम म्हणजे चांगली नाही वाटत खायला आणि मग वेळ पण असतो जेवायला, लगेच तर जेवणार नसतं. मग अशा वेळेस मी फक्त फोडणी देऊन घेते डाळीला, थोडीशी हलकीशी 1 मिनटासाठी गरम होऊन देते आणि मग टोप साईडला उतरवून ठेवते. आणि मग नंतर जेवायच्या वेळेस वगैरे जेवायला वगैरे जेव्हा घ्यायचं असेल ना त्यावेळेस मग व्यवस्थित फोडणी वगैरे उकळवून घेते, सॉरी. आणि मग रात्री जेवण वगैरे झालं आणि आज ना मी भांडे ना म्हणजे त्या भांड्यांच्या ट्रे जाळीमध्ये न ठेवता किचन ओट्यावरच ठेवले, कारण मला माहिती होतं मी अजून 1-2 तास जागणार होते आणि मग त्याच्यानंतर ना हे भांडे सुकले असते बऱ्यापैकी, मग ते भांडे मला लावायलाही बरं पडलं असतं, ज्याच्यामुळे माझं सकाळचं काम कमी झालं असतं. आणि मग शेवटी ना दिवस दुपारी जे फॉल आणले होते ना, दुपारनंतर तर काही वेळ नाही मिळाला त्यांना धुण्यासाठी, मी नेहमी फॉल धुवूनच लावते. तर मग रात्री म्हटलं चला आता यांना थोडा वेळ पाण्यात भिजवत ठेवूया आणि धुवून घेऊया. आणि ऑफकोर्स हे सुद्धा मी लिस्टमध्ये मेन्शन केलेलं होतं, फक्त हर्षचं डॉक्टरकडे जायचं आहे ना ते लिस्टमध्ये मेन्शन नव्हतं, ते अचानक ऐनवेळी ठरलं. तर म्हटलं चला हे फॉल पण मी भिजवून ठेवते. तर लिस्टमध्ये लिहिल्यामुळे मला असं वाटतं की आज माझी ही कामं झाली. फॉल वगैरे धुवून भिजत ठेवले, ते थोड्या वेळाने धुवून वगैरे घेतले. आणि त्याच्यानंतर ना मला एक ब्लाऊज कट करायचा होता, म्हटलं चला तो पण ॲक्च्युली त्या साड्यांबरोबरच आला होता, त्याला पण खूप दिवस झाले होते, म्हटलं आता हे आज करूनच घेऊया. आणि ते डोळ्यासमोर होतं की नाही आपण हे लिहून ठेवलेलं आहे म्हणजे आपल्याला हे करायचं आहे. तर असा फायदा होतो टू do लिस्टचा. म्हणजे माझा तर हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, पण मी नक्की सांगते तुम्ही पण ट्राय करा नक्कीच. मी बोलणार नाही की 100% सगळी कामं होतात, पण मोस्टली बऱ्यापैकी कामं ही कंप्लीट होतात. तर आजची ही टीप हीच होती की टू do list बनवा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि होप सो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर please do like, share, subscribe आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.